ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये मुंबईतील दादर रेल्वे स्थानकावर एक बॅग सापडली, ज्यामध्ये एका व्यक्तीचा मृतदेह होता. ही घटना रात्री अकरा वाजून पन्नास मिनिटाच्या सुमारास तुतारी एक्सप्रेस सुटण्याच्या वेळेस घडली. प्रवाशांची गर्दी असतानाच पोलिसांना बॅगबद्दल संशय आला. ही बॅग दोघा व्यक्तींकडे होती, जय चावडा आणि शिवजित सिंग. विशेष बाब म्हणजे हे दोघंही मूक आणि बहिरे होते, त्यामुळे पोलीस चौकशीला अडचणी आल्या. या प्रकरणात महत्त्वाची भूमिका निभावली गौरव सातपुते या तरुणाने. गौरव देखील मूक आणि बहिरा आहे. तो पोलीस हवालदार राजेश सातपुते यांचा मुलगा आहे. पोलिसांनी गौरवकडून दोघा आरोपींशी सांकेतिक भाषेत संवाद साधून माहिती मिळवण्याची मदत घेतली. गौरवने जय चावडाशी तासभर संवाद साधला आणि खून, आरोपी, कारण याबाबत सखोल माहिती मिळवली. यामुळे पोलिसांना तपासात मोठी मदत झाली. अकरा मृत व्यक्तीचं नाव अर्शद अली शेख, वय तीस होतं. तो सांताक्रूझच्या कलिना परिसरात राहत होता. तो देखील मूक आणि बहिरा होता. जय आणि अर्शद पूर्वी मित्र होते, पण जयचे अर्शदच्या पत्नी रुक्साना, तीही मूक आहे, सोबत अनैतिक संबंध होते. अर्शद त्यांच्या मार्गात अडथळा ठरत होता, म्हणून जयने शिवजीतच्या मदतीने त्याचा खून करण्याचा कट रचला. त्यांनी अर्शदला घरी बोलावलं, दारू पाजली आणि हातोड्याने ठार मारलं. नंतर त्यांनी अर्शदचा मृतदेह बॅगेत भरला आणि तुतारी एक्सप्रेसने कोकणात नेऊन फेकण्याचा प्लॅन केला, पण दादर स्थानकातच पोलिसांनी त्यांना पकडलं. या प्रकरणात आणखी एक धक्कादायक माहिती समोर आली. जय आणि शिवजीत एका व्हॉट्सॲप ग्रुपचे सदस्य होते, ज्यामध्ये जगभरातील मूकबधीर व्यक्ती होत्या. खुनाच्या वेळी या ग्रुपमधील तीन अपंग व्यक्तींशी व्हिडिओ कॉलवर चर्चा झाली होती. यामध्ये बेल्जियममधील एक व्यक्तीही सामील होती. गौरवच्या हुशारीमुळे एक गंभीर गुन्हा उघड झाला. त्याने संवाद साधून पोलीस तपासाला नवी दिशा दिली. तो सध्या शिक्षण पूर्ण करून घरी असतो, पण त्याच्या कर्तव्यबुद्धीमुळे आणि कौशल्यामुळे पोलिसांना हे प्रकरण सोडवता आलं. ही घटना केवळ खुनाची नसून प्रेमसंबंध, विश्वासघात आणि आंतरराष्ट्रीय गुन्हेगारीच्या गुंतागुंतीचा एक भाग असल्याचं समोर आलं आहे. गौरवसारख्या सामान्य तरुणाच्या मदतीमुळे हे प्रकरण उजेडात आलं, हे विशेष आहे.